शक्यता आहे. या ठिकाणी का प्रकाश आंबेडकर हे निघालेले आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा कोर्टामध्ये केस लढवली होती. काही मतदार याद्यांमध्ये त्रुटी आहेत, त्या त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी कोर्टामध्ये भूमिका आहे, बाजू आहे ती मांडली होती. अकोलामधून प्रकाश आंबेडकर हे निवडणूक लढवली होती.
मी निवडणूक आयोगाची भेट घेतलेली नाही. इथे असणारं एक नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटर आहे अकराव्या मजल्यावरती, तिथे मला काही डॉक्युमेंट्स करायचे होते, ते मी घेतले आणि चाललोय.
काय वाटतं निवडणूक आयोगांमध्ये याद्यांमध्ये घोळ आहे का सर? याद्यांमध्ये घोळ आहे का?
शिष्टमंडळ जे भेटायला आलंय त्याने काय फायदा होईल असं आपल्याला काय वाटतंय?
मला अजिबात वाटत नाही.
जी नक्कीच, या ठिकाणी आपण त्यांची भूमिका ऐकत होतो.
हे पाठीचा पाठीचा
जी स्वप्नील, या ठिकाणी आपण पाहत होतो प्रकाश आंबेडकर बोलत होते.
नक्कीच प्रकाश आंबेडकर या ठिकाणी आले होते. प्रशासकीय भवनामध्ये प्रकाश आंबेडकर आले होते. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा मतचोरी असेल, मतदार यादीतील घोळ असेल याचा फटका बसलेला. अकोला मतदारसंघातून विधानसभेला प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक लढवली होती. यानंतर दोन ते तीन वेळा त्यांच्या याचिकेवरती सुनावणी सुद्धा झाली आणि त्या याचिकेवरती बाजू प्रकाश आंबेडकर हे स्वतः मांडत होते. मात्र कोर्टाने ही याचिका जरी फेटाळली असेल, त्यांच्या बाजूने निर्णय लागलेला नाहीये. मात्र प्रकाश आंबेडकर असतील, बाळासाहेब थोरात असतील, प्रकाश महाजन या ठिकाणी दुसरे पवार जे आहेत प्रकाश पवार, त्यांच्या सुद्धा मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये घोळ झाला होता, मतचोरी झाली होती, मतदार याद्यांमध्ये घोळ झाला होता. या संदर्भातील याचिका.